सांगलीच्या तिढ्यावरून उद्धव ठाकरे आणि Jayant Patil यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असावं लागतं आणि त्यांच्या आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी समजवायला हवं, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. तर सांगलीत सगळ्यांनी एकसंधपणा दाखवायला पाहिजे असं Jayant Patil म्हणतायत.
बघा, प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्या घेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात. जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली, रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट, चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली. अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो, अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली. आम्ही का दिली? कारण आम्हाला सरकार बदलायचंय.
ठीक आहे, असं आहे, काही लोकांचे वेस्टेड इंटरेस्ट असतात, कुणाला तरी पेटवायचं असतं, कुणाला विझवायचं असतं. पेटवणारे एकदा भोवती गोळा झाले की असा उद्योग होतोच. मला वाटतं की आमची महाराष्ट्रातली आघाडी एकसंघ व्हायला पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी समजूतदारपणा दाखवला पाहिजे.
विशाल पाटील यांची आपण काय समजूत घालणार आहे जिल्ह्याचे नेते म्हणून या महाविकास आघाडी नाराजी दूर त्यांची नाराजी काय तुम्ही बोलणार आहे का स्वतः?
मी बोलू शकेन त्यांच्या, मी त्यांच्या संपर्कात आहे, मी त्यांच्या संपर्कात आहे, मी त्यांच्याशी बोलू शकेन.
हा, तेच सांगा. तुमचंच ऐकतील ऐकले तर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.